चला, सगळे झोपले का आज लवकरच? का कोणी जागे नाही? खाली सिंगल 1 8. चला, सगळ्यांसाठीच आजचा लाईव्ह आहे. सगळ्यांसोबत बोलायला आपण डेलीच करतोय लाईव्ह, असं नाही. आणि एक लॉंग व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. तेच कोणी जर पाहिलं नसेल तर नक्कीच मिनी ब्लॉगच आहे म्हणायचं, जास्त काय मोठा नाही. जर तुम्ही सगळ्यांनी बघितलं तर चांगलंच होईल, कारण तुमचं सगळ्यांचं प्रेम तर चांगलं चाललेलं आहे, कारण सबस्क्रायबर वाढतात आहे. आणि आता आपण लॉंग व्हिडिओ पण अपलोड करायला चालू केलेले आहे. नसेल जर कोणी पाहिला तर नक्कीच बघा. सकाळी अपलोड केलेलं आहे, त्याच्यातलं काही जणांनी पाहिलं आहे पण, आणि ज्यांनी पण पाहिलं नाही त्यांनी एकदा नक्कीच बघा लॉंग व्हिडिओ. एक एक तुमचा व्ह्यूज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर एकदा नक्की पाहून घ्या, तुम्हाला चांगला वाटेल. असं नाही की वाईट आहे का त्याच्यात, वाईट अजिबात नाही. एक आज वाटलं सकाळी उठल्यानंतर म्हणलं चला एक लॉंग व्हिडिओ तरी बनव, म्हणून बनवला नाही, अपलोड केला आहे. 3, 3.5, 4 मिनटाचा, जास्त नाही. त्याच्यामुळे कोणी जर लॉंग व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच बघा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. जे नवीन असतील त्यांनी, आपले जुने मेंबर तर सगळे बघतातच आहे, असं नाही. 161. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक पण करायचे. जर कोणाला जर लाईकचं ऑप्शन जर माहीत नसेल तर स्क्रीनवर टॅप करून ठेवा, तिथे लाईकचं ऑप्शन येऊन जाईल तुम्हाला. ट्राय करून बघा एकदा, नसेल माहीत. आणि तसं जर नाही जर झालं तर वरती तीन डॉट आहे, तीन डॉटवर जाऊन पण लाईकचं ऑप्शन आहे, तिथून पण लाईक ऑप्शन ऑन आहे, तिथून पण लाईक करू शकता. आणि एक रिक्वेस्ट आहे, जर आपण लॉंग व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज नक्की बघा, कारण नंतर पण त्याच्यानंतर जर मी व्हिडिओ अपलोड केले तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. जर पाहिलं नसेल तर एकदा प्लीज नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आपण डेली अपलोड तर करणारच आहे, असं नाही की करणार नाही, परंतु आज एक पहिलं केलेलं आहे, सकाळी अपलोड केलेलं आहे, नक्की बघा एकदा. 200. गौरव पाटील, हाय दादा गौरव. लॉंग व्हिडिओ पाहिलास का? लॉंग व्हिडिओ जर पाहिला नसेल तर एकदा नक्की व्ह्यूज दे, कारण एक एक व्ह्यूज आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यासारखं तुमचं प्रेम आणि सपोर्ट हा तर चांगलाच आहे.
नक्की बघा. बरोबर पाहिलंच का? लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला पाहिला असेल तर एक कमेंट नक्की करा. ज्यांनी ज्यांनी पाहिला त्यांनी एक एक कमेंट करा आणि ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी एकदा नक्की व्ह्यूज द्या, व्हिजिट द्या एकदा प्रोफाईलला. लॉंग व्हिडिओ तर अपलोड केलेला ना, चॅनलला जर कोणी सबस्क्राईब नसेल जर केलेलं तर आठवणीने नक्की सबस्क्राईब करा. आणि 258 जण बघतात आहे, 258 जणांनी जर लॉंग व्हिडिओ जर पाहिला तर किती भारी नाही का? कारण आपण आता ट्राय तर केलं, आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तर लॉंग व्हिडिओ वगैरे टाकावं लागतातच, असं नाही की नाही. त्याच्यामुळे आज ट्राय केलेलं आहे, एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. तर कोणाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर एक प्लीज रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की लॉंग व्हिडिओ बघा सगळ्यांनी. 300 जण बघतात आहे, सगळ्यांना परत परत सांगतोय की लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघा एकदा. सकाळी अपलोड केलं तर सकाळीच काही जणांनी पाहिलं आणि लाईक पण बऱ्याच जणांनी केलं आहे. असं नाही की लाईक आलेलं नाही, तर चांगलं बऱ्यापैकी लाईक आलेले त्याला. त्याच्यामुळे रिक्वेस्ट आपल्याला आणि बघताल ह्या अपेक्षा सगळ्याकडनं, कारण प्रत्येक लाईव्हला आपल्या व्हिडिओला ॲड लागलेली, असे नाही की ॲड नाही. त्याच्यामुळे एकदा बघा तुम्ही ट्राय करून, तुम्हाला जर ॲड लागली तर सांगा. कमेंट कोण कोण करते, नवीन कुठून बघताय लाईव्ह ते पण एक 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 कमेंटमध्ये सांगू शकता सगळे, कुठून लाईव्ह आपला आजपर्यंत आजचा लाईव्ह कुठपर्यंत गेला आहे, कोणत्या गावापर्यंत गेला आहे, कोणत्या सिटीपर्यंत गेला हे पण कळण. एक एक कमेंट करा. जे 250 जण बघतात ते 261 जण, त्यांनी एक एक प्लीज रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की कमेंट नक्की करा, कारण आपण वाट बघतो सगळ्यांची चांगल्या कमेंटाची. जगन्नाथ शिंदे, हॅलो हॅलो दादा, व्हिडिओ लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला दादा, नक्की बघ. रिक्वेस्ट आहे जगन्नाथ. SRD edits Buldhana, अरे बापरे दादा बुलढाणा दादा लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा आणि कमेंट पण करा बघितल्यानंतर. कालवण ओके. मयूर कोलंबे हाय दादा, तुम्ही पण लाईक करा सगळ्यांना आणि लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे तर सगळ्यांनी नक्कीच बघा. श्री शिवाय मॅजिक हॅलो दादा, I am from Beed Georai in Maharashtra. अरे बापरे, मी पण बीडचाच आहे दादा, असं नाही लांबचा नाही, पण बीडचाच आहे मी पण. आणि लॉंग व्हिडिओ अपलोड केला नक्की बघा आणि लाईक पण कर. प्राप्ती प्राप्ती हाय, काय म्हणताय? गणेश गुगरे हाय. नितीन पाटील हाय दादा. सगळ्यांनी लाईक पण करा आणि लॉंग व्हिडिओ पण नक्कीच बघा, अपेक्षा आहे तुम्ही बघताल. प्राप्ती हाय, बोला काय म्हणताय? गोविंद हाय दादा. सगळ्यांनी लाईक पण करा. कोणाला जर लाईकचं ऑप्शन माहीत नसेल तर टॅप करून ठेवा लाईव्हला, तिथं लाईकचं ऑप्शन येईल तुम्हाला, तिथं लाईक करून घ्या सगळ्यांनी. स्टोरीज 2.0 हाय दादा. लॉंग व्हिडिओ सगळ्यांनी बघा प्लीज, रिक्वेस्ट आहे सगळ्यांनी. जेवढे पण कमेंट करतात त्यांनी लाईक पण करा आणि नक्की बघा. जेवण झालं का सर? हो जेवण वगैरे झालं, तुमचं पण झालं आहे का? गौरी आर जंगम हाय.
सगळ्यांनी कमेंट, अशा कमेंट केल्यानंतर मी सगळ्याला रिप्लाय देतो आहे आणि सगळे व्हिडिओ तर बघतील, सगळ्यांकडनं अपेक्षाच आहे, असं नाही की नाही बघणार, कारण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकलेला. आता डेली जर तुम्ही सपोर्ट जर केला तर नक्कीच टाकत राहील, कारण आपल्या दैनंदिन टाकायचं असते, असं काही नाही की काहीतरी वेगळंच असं नाही टाकायचं, कारण आपण आपल्याला जे आवडतं ते अपलोड करायचं असते आणि ते काही जण बघतात, असं नाही की बघत नाहीत. त्याच्यामुळं गोविंद have increase subscribers. दादा मी सगळे लाईव्हच्या ह्याच्यातूनच मला बरेचसे सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि चॅनल पण माझं मॉनिटाईज झालेलं आहे. आणि एक सगळ्यांना सगळ्या परत एकदा सांगतो की लाईव्हचा वॉच टाईम पण काउंट होतो आहे. आता एवढे जण बघतात तर तुम्ही एकदा बघा माझ्या लाईव्हला किती जण सध्या लाईव्ह बघतात ते. तर सगळं पूर्ण एक मिनटाचं जर 300 जणांनी पाहिलं तर मग सर 5 घंट्याचा एका मिनटामध्ये कंप्लीट होतं आहे, एक विचार करा. फॅक्ट बाई संग्राम, हाय सर, मी गेवराईचा आहे. ओके दादा, मी पण बीडचाच आहे. सबस्क्राईब करा आणि लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला नक्कीच बघा आणि तिथे कमेंटमध्ये पण सांग, कारण इथल्या कमेंट राहत नाही, ते व्हिडिओला जर कमेंट केलं तर ते कायम कमेंट राहत होते, त्याच्यामुळे तुमच्या चॅनलला पण व्हिजिट देईल. आणि तुम्ही इंस्टाग्रामला पण सगळ्यांनी फॉलो करा. गोविंद 295, हा तेच म्हटलं आता बघ 300 325. संजय कानोजी व न्यू, हा लॉंग व्हिडिओ कोणी कोणी पाहिला आहे ते पण कमेंटमध्ये सांगा आणि पाहिलं नसेल तर एकदा व्हिजिट करा नक्कीच. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. आता किती जणांनी पाहिलं काय माहीत लाईव्हमध्ये, तुम्ही सगळ्याला सांगतो की व्हिडिओ अपलोड केलेला आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तसं बघतातच, असं नाही की बघत नाहीत, पण सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे परत एकदा की बघा सगळ्यांनी, आवडेल तुम्हाला, असं नाही की नाही आवडणार. केअर आर्ट्स दादा कसे आहात तुम्ही? एकदम मस्त, सगळे तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा. मयूर कोलंबे, हॅलो सर, मी कर्जतचा आहे, कर्जत जामखेड. ओके दादा, सगळ्या दादा तू पण मयूर तुम्ही पण बघा, लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे. संजय तुम्ही पण बघायचं आहे. गोविंद फॅक्ट भाई, संग्राम गोविंद, सगळ्यांनी लॉंग व्हिडिओ एक एक व्हिजिट द्या. तुमचं एक एक व्हिजिट आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नितीन पाटील माजलगावकर, ओके दादा, तुम्ही पण लॉंग व्हिडिओ बघा आणि लाईक पण करा. स्क्रीनला टॅप करून ठेवा असं टच, आणि तिथं लाईकचं ऑप्शन येईल, तिथं लाईक करून घ्या सगळ्यांनी. आणि लॉंग व्हिडिओ जर पाहिलं नसेल तर परत परत तुम्हाला सांगतो की सगळ्यांनी नक्की बघा. एकदा बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं माहीत नाही, पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण आता आपण नवीन ट्राय केलेलं आहे आणि मराठी माणूस जर कुठं जर ट्राय करत असेल त्याला सपोर्ट करायचं तर आपल्यासारख्या सगळ्याचंच काम आहे. केअर आर्ट्स, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. ओके दादा, मनापासून धन्यवाद. तसंच एक लॉंग व्हिडिओला पण व्हिजिट द्या आणि तिथून एक कमेंट कर, कारण तिथं तुमच्या चॅनलचं नाव कायम राहील. मला पण कळेल की कोण आपले म्हणजे कमेंट कोणी कोणी करतं आहे लाईव्ह आपले लॉंग व्हिडिओला. तिथून मी सगळ्याची चेक करेन कमेंट, जे पण कमेंट करतील त्यांना तिथून मी रिप्लाय देईन सगळ्यांना. प्राप्ती, हॅलो सर, मी पुणेचा आहे. ओके दादा, पुणेचा.
सबस्क्राईब करा आणि लॉंग व्हिडिओला पण व्हिजिट द्या एकदा नक्कीच. अभि मकनायकर, हाय दादा. आज बरेचसे नवीन नवीन पण आलेले आहेत, असं नाही की सगळे ओल्ड, आपले नवीन पण बरेचसे जॉईन व्हायला लागलेत. सबस्क्राईब पण करतात आहे, असं नाही की सबस्क्राईब नाहीत करत, सगळे सबस्क्राईब करतात आणि सपोर्ट पण चांगला करतात आहे. त्याच्यामुळं परत तुम्ही जे पण नवीन येतील त्यांनी नक्कीच तुम्ही बघा. संजना सोनवणे, माझं नावाने बोला. ओके संजना सोनवणे, तुम्ही पण लॉंग व्हिडिओ बघा आणि एक कमेंट करा. तुम्ही पण सगळ्यांनी जे पण लॉंग व्हिडिओला व्हिजिट देईल, आज सकाळी अपलोड केलेला आहे, त्याला सगळ्यांनी एक एक कमेंट नक्कीच करायची. अभिमानकर, मी दिवस धाराशिवकर आहे. ओके धाराशिव, ओके दादा. Suraj Brunkar hi. Sumit Singh hello sir, love from Mumbai, God blessed you दादा. ओके धन्यवाद दादा. तुम्ही एक लॉंग व्हिडिओला व्हिजिट द्या, आज सकाळी अपलोड केलेलं आणि तिथून एक छान कमेंट करा, अशीच कमेंट करा तिथं पण व्हिडिओ नंतर. सूरज हाय दादा. कोणी कोणी पाहिलं ते आता सांगा, कारण सगळ्यांना सांगतोय की बघा सगळ्यांनी. आता कोण कोण बघतंय बघू. हा चाललेत व्ह्यूज चाललेले तर, कारण आणि तिथून पण कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट जर केली तर मी सगळ्यांना रिप्लाय देतो, असं नाही की कोणाला रिप्लाय देत नाही. सगळ्यांनी कमेंट करा तिथं पण. लाईव्ह आपल्या लॉंग व्हिडिओला गेलात का, कोणी कोणी पाहिला त्यांनी एक एक कमेंट करा, मी त्यांना सगळ्यांना रिप्लाय देईन नक्कीच. कारण आपण जे पण कमेंट करतात लॉंग व्हिडिओला त्यांना मी सगळ्यांना रिप्लाय देतो. शॉर्ट व्हिडिओ असो लॉंग व्हिडिओ असो सगळ्यांना मी रिप्लाय देत असतो. महेश <clears throat> चिंबाडे बोल ना, बोलतोय दादा, बोलायला काय मी त्याच्यासाठीच तर लाईव्हला आलेलो आहे, कारण सगळ्यांसोबत बोलणं होते असं म्हणजे तर शक्यतो तर नाही होत, परंतु लाईव्ह स्ट्रीमला सगळे कमेंट वाचणं होते, सगळ्यांसोबत बोलणं पण होते, त्याच्यासाठी मी लाईव्हला येत असते. इंद्रभान हाय दादा. ओमकार जाधव हाय. कारण असंच सगळ्यांसोबत बोलायला जरा वेगळं वाटतं नाही का, कारण सगळे तर बोलतातच पण लाईव्ह स्ट्रीमला कमी बोलतात. कारण लाईव्ह स्ट्रीमला तसं अर्निंग वगैरे नसते जास्त, परंतु आपल्याला सगळ्यासोबत बोलायला आवडतं, त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीम करतो. कारण वगैरे दुसरं काय नाही, फक्त सगळे नवीन नवीन जॉईन होतात आहे, नवीन नवीन सबस्क्रायबर वाढतात आहे, नवीन नवीन व्ह्यूज पण वाढतात. असं नाही की फायदा होतो लाईव्हचा पण, परंतु जे मोठे क्रिएटर असतात ते सांगत नाही शक्यतो जास्त. KS arts आहे दादा. लॉंग व्हिडिओ नक्की बघा, सकाळी अपलोड केलेला आहे. आणि तिथून एक एक चांगली कमेंट करा, मी सगळ्यांना रिप्लाय देईल, एकदा ट्राय करा. नाही जर रिप्लाय दिला तर परत बघू नका, कारण मी देणार रिप्लाय सगळ्याला, असं नाही की नाही देणार. त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच रिप्लाय देताल कमेंट करताना अशी अपेक्षा आहे. महेश चिबोळे, तू कुठला? मी बीडचा आहे दादा. मुलांनी भाऊ आपने बोले हमचे आहे, मुलांनी भाऊ तर आले आपले, कारण चांगली कमेंट करतात ते. लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, लॉंग व्हिडिओला कमेंट नाही मुलांनी भाऊने केली, शक्यतो त्यांनी बघितलंच नाही वाटतं लॉंग व्हिडिओ आज टाकलेला, बहुतेक तर ते कामात आहेत. लाईक तो की हा तुम्ही तर करतातच आहे, त्याच्यात काय अडचणच नाही. ओमकार जाधव हाय, बोलतोय बोला के आर्ट, मी तुमची आर्ट्स तुमची आर्ट काढली आहे.
हार्ट काढले आहे म्हणजे काय कळलं नाही. <clears throat> Gamer नाही, तुम्हाला मी साताऱ्याला बघितलं होतं. साताऱ्याला तर नाही आलो दादा मी अजून. इंद्रवान sir okay. Indravan, तुम्ही पण लॉंग व्हिडिओ पाहिलाय का नक्की सांगा कमेंटमध्ये. नसेल पाहिला तर एकदा बघा आणि तिथं कमेंट करा, मी रिप्लाय नक्कीच देईन तुम्हाला. पूर्ण बघा, पण लगेच कमेंट केली की रिटर्न नका येऊ, कारण मी काहीतरी थोडंफार काहीतरी त्याच्यामध्ये असते व्हिडिओमध्ये, पण अपलोड करायचं कारणच असते. सगळं बघा आणि कमेंट नक्कीच करा. मी सगळ्यांना कमेंटमध्ये रिप्लाय देईल. जे लॉंग व्हिडिओला जे कमेंट करतील त्यांना मी सगळ्यांना रिप्लाय देईल. जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं आहे, त्याच्यामुळेच लाईव्हला आलं. कोणी कोणी पाहिलं आहे ते पण सांगा. लॉंग व्हिडिओ कोणी कोणी पाहिला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. की ड्रॉइंग काढली आहे तुमची? माझी ड्रॉइंग काढली? अरे बापरे. सोनाली बाहुले हाय. लॉंग व्हिडिओ पाहिला नाही वाटतं तुम्ही, सकाळी अपलोड केलेला आहे, कारण कमेंट नाही केली. बापू आहे रे. चेतन भाऊ जय श्रीराम. लॉंग व्हिडिओला पण तुम्ही पहिली कमेंट केली चेतन भाऊनी, कारण ते बघतातच आपला लाईव्ह आणि व्हिडिओ पण बघतात ते. लॉंग व्हिडिओ पण अपलोड, कोणता पण व्हिडिओ जर अपलोड केला तर ते कमेंट करतातच. जे आपले असतात ते नक्कीच कमेंट करतात आणि व्ह्यूज पण देतात जाऊन. पंकज बापना हाय दादा. गेमर नाही, तुम्ही साताऱ्याला वांग्याची भाजी घेतली होती दादा माझ्याकडून आणि तुम्हाला मला एक्स्ट्रा 15 रुपये दिले तुमचे. तुम्हीच होते का? नाही दादा, मी नव्हतो, साताऱ्याला नव्हतो. मुलांनी आपला हा सोजळ चेहरा मनात जपून ठेवीन, आपलं हे नात प्रेमळ नातं माझ्या हृदयात कप्पे ठेवीन. ओके, तुमचं तर प्रेम खूप आहे मुलांनी, मग मला माहिती आहे. ड्रॉइंग काढली आहे तुमची. ओके दादा, नक्कीच इंस्टाग्रामला ID आहे आपली, तिथून नक्की तुम्ही मला शेअर करा, तिथून मेसेज करा काय तुम्ही ड्रॉइंग केलेली, नक्कीच बघल मी. तुम्ही पोलीस आहात का गेमर? नाही दादा, पोलीस वगैरे नाही. तसं वाटत असेल तुम्हाला, बऱ्याच जणांनी हा क्वेश्चन मला विचारलेला आहे. कशामुळे विचारते ते माहीत नाही, पण बऱ्याच जणांनी विचारलेला आहे, कारण मी तर काय तसं नाही. कोणी कोणी लॉंग व्हिडिओ कोणी कोणी पाहिला ते पण एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. जे आत्ता बोललात, बोलल्यानंतर कोणी कोणी पाहिला ते पण सांगा, कारण बघायलाच पाहिजे. आपल्या माणसाला आपणच सपोर्ट केला पाहिजे तरच असते, नाही तर मग काय उपयोग आहे. वाटतं तसं, हा ते तर आहे, आता वाटतच. Hello your video. Okay दादा, मनापासून त्यांना कमेंट तर केलीच असेल, पण पाहिलं आहे का भाऊ? काय करा खाल्लं काय दररोजच असते आता, खायला काय असते आपलं गरीब माणसाचं काय असते, नवीन नवीन काय नसतं. कोणी कोणी व्हिडिओ पाहिला त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण अपलोड तर केलेलंच आहे. तुमचा एक एक व्ह्यूज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, मी सगळ्यांना परत सांगतोय, कारण सगळ्यांनी तो बघायलाच पाहिजे. काय सांगावं, पोलीस असेल तर घाबरावं लागेल, नाही असं काय नाही.
लॉंग व्हिडिओ नक्कीच बघा, कारण जसे तुम्ही सगळेजण येत आहे लाईव्ह स्ट्रीमला तसं लॉंग व्हिडिओला पण नक्की विजिट द्या. गेमर मॅक्स, तुम्ही उद्या पोलीसचे कपडे घालून लाईव्ह या, सगळे तुम्हाला जय हिंद साहेब करतील. ओके. वृषाली तपकिरे हाय. मी खिचडी खाली. ओके दादा, तुमचं काय मोठे माणसं आहे तुम्ही चेतन भाऊ. <clears throat> Vrushali, तुम्ही पण लॉंग व्हिडिओ पाहिलाय का? नक्कीच बघा, लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे. कारण मी प्रत्येकाचं जे पण कमेंट करते प्रत्येकाला सांगतोय, प्रत्येकाचं नाव घेऊन सांगतोय, सगळ्यांनी नक्कीच बघा. गेमरने तुम्ही पण बघा, मुलांनी बहुत बघतातच, त्यांचं काय विशेष नाही. ज्यांनी पण पाहिलं नसेल त्यांनी सगळ्यांनी बघा. सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, लॉंग व्हिडिओ पाहा सगळे. Shri, my name is Aishwarya Pawar, work from home business को माझं पण चॅनल आहे आणि तुम्ही जेवढे व्हिडिओ बनवलेत ना त्याला तुम्ही थंबनेल टाका, तुम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळेल. ओके, मनापासून धन्यवाद. तुम्ही लॉंग व्हिडिओला एक कमेंट करा, तुमचे मी व्हिडिओ नक्की बघेल, तुमचं चॅनल पण बघन कसं बनवतात काय. एक लॉंग व्हिडिओ सकाळी अपलोड केलेला आहे ना, त्याला नक्की तुम्ही एक कमेंट करा, मी तुमच्या चॅनलला व्हिजिट देईन आणि तुम्ही कोणत्या प्रकारचं कसे व्हिडिओ बनवता ते पण बघेन, कारण आयडिया भेटेल तुमच्यापासून. महेश चिंबाडे, <clears throat> मी का तुम्ही तर काय आता सध्या तर बोलतोच आहे दादा. ज्ञानेश्वर सोनवणे हाय दादा. गावडे देवीदास भक्तीवर जय हरी मुल जय हरी. सगळ्यांनी नक्की लॉंग व्हिडिओ बघा. के आर बाय दादा, गुड नाईट. ओके दादा, व्हिडिओला एक कमेंट करून जा, व्हिडिओ व्हिजिट दे आणि नक्कीच बघ. गेमर भाऊ एक गाणं बोल ना प्लीज, आता 10 सबस्क्रायबर वाढवतो भाऊ. गाणं वगैरे तर नाही रे दादा, मला का खरंच सांगतो मी गाणं वगैरे काय म्हणत नाही कधी असं, कारण ते आपल्याला असं तर मानता येत नाही, फक्त नाहीच म्हणता येत. ओके हां तेच ना. श्री शिवाय मॅजिक, तुम्ही नक्की एक कमेंट करा, मी तुमचं चॅनल नक्की बघेल तुम्ही कसं बनवता ते. ओंकार दादा राम राम, दादा राम राम. मला पण आयडिया भेटेल तुमच्यापासून. तुमचं आडनाव काय? दत्ता. माझं इंस्टाग्रामला ID, तिथून पण नक्की बघा. दादा आपले गाव कोणते? माझं बीड आहे दादा, गावडी देवीदास. कारण आपण सगळ्यांना चांगलंच बोलतो, रिस्पेक्टलीच बोलायला पाहिजे, कोणाला वाईट नाहीच बोलायचं कधी. कारण सगळे एवढे मोठे आपल्या लाईव्हला येतात ते आणि वाईट काय बोलायचं कोणाला, सगळे चांगलेच आहेत आपले बोलणारे म्हणून. तुमचं आडनाव काय आहे? Datta yede आहे माझं दादा.
स्वप्नात धरला माधुरी दीक्षितचा पदर, सकाळी उठून बघतोय तर काय शेजारची फाटकी चादर. मुलांनी भाऊची कमेंट म्हणजे नाद नाही करायचं, कारण हटके कमेंट असतात सगळे त्यांच्या. तुमचा पण पसंत हिरो कोणसा आहे? लॉंग व्हिडिओ पाहिलाय का? लॉंग व्हिडिओ नक्की बघा. कोणी जर पाहिलं नसेल तर एक एक व्हिजिट द्या नक्की तिथं जाऊन, कारण जसे लाईव्हला येते तसं पण तिकडे पण एकदा बघायला पाहिजे, कारण सबस्क्राईब करायला म्हटल्यावर तर व्हिडिओ बघायलाच पाहिजे नाही का? कारण आपलं सबस्क्रायबरचा आकडा तर चांगल्या प्रकारे वाढत चाललेलाच आहे आणि व्ह्यूज पण चांगले वाढत चालले. त्याच्यामुळं कोणी जर पाहिलं नसेल तर नक्की एकदा बघा. आम्ही पण आष्टी तालुक्यातील आहोत. अरे आष्टी म्हणजे काय लय जवळ लांब नाही असं, आष्टी पाटोदा जामखेड. दादा एक उखाणा घ्या. अरे काय पण असते का? कोणी कोणी लॉंग व्हिडिओ पाहिला नक्की सांगा आणि कमेंट कोणी कोणी केली ते पण सांगा. जे आता लाईव्हला होते कोणी कोणी कमेंट केली, कारण इथली कमेंट दिसणार नाही, तुमची लाईव्हची कमेंट कायम दिसेल त्याला, कारण डिलीट नाही करत मी कमेंट चांगल्या. आणि चांगल्या कमेंट केल्या तर काय झालं, ठेवायला अडचण नाही, बिंदास ठेवतो मी. त्याच्यामुळं जर पाहिलं नसेल तर बघा आणि एक एक कमेंट करा तिथं, मी कमेंटला तुमच्या रिप्लाय नक्कीच देईल. महेश चिंबुडे, मी जवळचा आहे. ओके. हमारे दिल पे हाथ रखकर आज हम आपसे कहते हैं, आप तो खुदा का नेक बंदा हो, आप तो हमारे दिल में रहते हो. ओके दादा, तुमचं असंच प्रेम राहू द्या. गौरव पाटील सुरतहून आहे दादा. ओके, तुम्ही तर लॉंग व्हिडिओ पाहिला का गौरव? नसेल पाहिला तर बघा आणि एक कमेंट करा तिथं बघितलं म्हणून. तुम्हाला एक चांगली कमेंट करा, तुम्हाला मी चांगला रिप्लाय देईल तिथं पण. बापू आहे रे मेरी जान बेवफाय, तिथे माहीत नाही आता तुमचं, तुम्ही बघा बाबा. लव दादा, लव यूट्यूब ब्रो. सगळ्यांनी नक्कीच बघा आणि इथं पण लाईक करा सगळ्यांनी. गौरव पाटील ओके. हां, तुम्ही बघताल अपेक्षाच आहे. दादा जान जान म्हणून जानकी जानची इज्जत घालवते <laughs> ते जर आहेच ना. फिट ऑन गेम ओव्हर. दादा तुम्ही पण लॉंग व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, तिथं पण सगळ्यांना रिप्लाय देतो मी. महेश, मी तर सांगितलं दादा बीडचा आहे मी, बीड महाराष्ट्र. <clears throat> केस मला नाही म्हणणार का लव? <laughs> मी सुरत दिंडोलीमध्ये राहतो. ओके. टाईम किती झाला आहे? जवळपास 10:30 वाजले असते ना आता, 10:45. अरे बापरे.
आजपासून केस आठ माझी. <laughs> फिट ऑन फॅट लॉस कसा करू? काय आता सकाळ सकाळ जावं लागतं कुठं तरी, मग तिथं होतं आहे, सगळं होतं, फॅट लॉस होतं, सगळंच होतं. नवीन ज्यांनी पण सबस्क्राईब केले त्यांनी सगळ्यांनी लॉंग व्हिडिओ नक्कीच बघा आणि बघताल अपेक्षा आहे, नाही बघणार असं होणार नाही, कारण सगळे आपले चांगले सपोर्टर आहेत आणि सगळे बघतील पण, सगळ्याकडनं अपेक्षा आहे, बघायलाच पाहिजे. आपल्या माणसाने आपल्याला सपोर्ट करायलाच पाहिजे, नाही का? गावडे आमची दक्ष पोलीस मित्र संस्था बीड आहे. अरे बापरे, ओके. नदीला आले गोंडके दत्ता भाऊ माझे दादा कोंडके, असं काय म्हणू नका. अर्जुन गीते राम राम दादा, तुम्ही पण व्हिडिओ पाहिला नसेल तर बघा. अर्जुन गीते, मी नक्की बघेल लॉंग व्हिडिओ. गुड नाईट दादा. ओके दादा, गुड नाईट. मनापासून आभारी तुमचा. Mahesh Mahesh good night. Okay दादा. अर्जुन गीते ओके. मिर्जानी काओ भाऊ साहेब. <laughs> दादा कोंडके असं ना का दादा कोंडके थोडी ते <laughs> सगळे बघतात हे. राग आहे का नाही? राग वगैरे काय नाही आपल्याला, तुम्हाला तर माहिती आहे राग वगैरे असं काय नाही. लॉंग व्हिडिओ नक्की बघा, जे पण आता बघतात तेवढे जर बघितलं तर किती भारी होईल. सगळ्यांनी जर पाहिलं तर एक एक व्ह्यूज जर दिला तर सगळ्यांचं बरं म्हणजे चांगलं होईल, आपलं पण चांगलं होईल आणि दुसऱ्याचं पण चांगलं होईल, असं नाही. रोज 5 लिटर दूध पी बरा बरं, वजन कमी होईल. हा ते तर <laughs> असं काही नसते. गुड नाईट दादा, गुड नाईट. ओके दादा, गुड नाईट. चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. मटण खाल्ल्यावर आता खाऊ बनारस पान दत्ता व माझे सलमान खान. <laughs> चला म्हणलं नाही भाऊ, गुड नाईट सगळ्यांना, जय शिवराय. असा सपोर्ट करत राहा. कोणी जर लॉंग व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पाहिले नसतील तर एक एक व्ह्यूज नक्कीच द्या, कारण तुमचा एक एक व्ह्यूज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि असा चांगला सपोर्ट करताल अशी सगळ्याकडनं अपेक्षा आहे. आता लॉंग एवढं बोलल्यानंतर लॉंग व्हिडिओला किती जण व्ह्यूज देतात ते तुमच्या हातात आहे सगळ्यांच्या. बघू, तुमचा जर चांगला सपोर्ट राहिला तर आपण नक्कीच व्हिडिओ बनवत राहू आणि बनवणारच, कारण चॅनल तर आपलं मॉनिटाईज झालेलं आहे, तुम्हाला तर सगळ्यांना सांगितलंच आहे. कारण मेहनत करून आपण चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे आपलं आणि त्याच्यावर जर काही काम नाही करायचं म्हटलं मग इतके दिवस मेहनत करून काय उपयोग आहे.
चला, सगळ्यांनी लाँग व्हिडिओ बघा बघा, नक्कीच बघा आणि सगळ्यांनी कमेंट करा. जे पण व्हिडिओ बघल, सकाळी अपलोड केलेलं आहे, जे पण बघताल त्यांनी नक्की एक एक कमेंट करा. सगळ्यांना मी रिप्लाय पण देईल. आता हा लाईव्ह संपल्यानंतर सगळ्यांनी एक एक विजिट द्या आणि तिथे एक एक कमेंट करा. नक्की सगळ्यांना रिप्लाय देईन. कोणाचा पण रिप्लाय टाळणार नाही, जे पण कमेंट करतील त्यांना. आणि जे कमेंट नाही करणार मग ते कळणार पण नाही कोणी पाहिला नाही का. त्याच्यामुळं सगळ्यांनी एक एक कमेंट करा. तिथला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला छान रिप्लाय पण दिला जाईल. चला, सगळ्यांना जय शिवराय, गुड नाईट, शुभरात्री. भेटू नंतर. ओके, बाय सगळ्यांना.